तर अहमदाबादमधील विमान अपघातात पंढरपुरामधील दाम्पत्याचा मृत्यू झालाय. महादेव पवार आणि पत्नी आशा पवारांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. मुलाला लंडनमध्ये भेटण्यासाठी निघालेल्या आईवडिलांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रासाठी ही देखील धक्कादायक अशी घटना म्हणावी लागेल, कारण दहा महाराष्ट्रातील प्रवाशांचा या दुर्घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. यामध्ये पंढरपुरातील दाम्पत्याचा मृत्यू झालाय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांच्याकडून. संतोष, या विमान अपघातामध्ये पंढरपुरातील दाम्पत्याचा मृत्यू झालाय, त्यांच्या पश्चात त्यांचा परिवार एकंदरीत कसा
हो, सांगोला तालुक्यातील हातीद येथील महादेव पवार आणि आशा पवार यांचा कालच्या विमान दुर्घटनेत मृत्यू झालेला आहे. मी सध्या हातीदमध्ये आहे. गावात शोककळा पसरलेली आहे. महादेव पवार हे गुजरातमधील नाडियाद येथे कामानिमित्त गेले होते आणि ते तिथंच स्थायिक झाले. त्यांना दोन मुलं आहेत, एक रमेश आणि दुसरा शैलेश. शैलेश हा लंडनमध्ये आहे. तो लंडनमध्ये प्राध्यापक म्हणून काम करतो, त्याचबरोबर बिझनेस बिझनेसही करतो. तर त्याला भेटण्यासाठी ते चालले होते आणि कालच्या दुर्घटनेत त्यांचा मृत्यू झालेला, त्यांची भेट होऊ शकलेली नाही. सध्या मी त्यांच्या परिवारासमवेत आहे, घरी आहे. अतिशय शोककळा पसरलेला आहे. तो संपूर्ण परिवार, अगदी शैलेश लंडनला होता तरी गावाशी नातं जोडून होता. गावाचे जत्रा असतील, सुख लोकांचं सुखदुःख असेल ते आवर्जून येत येत असत असं गावच्या लोकांचं सांगणं आहे, परिवाराचं सांगणं आहे. जाण्यापूर्वी ते खूप आनंदित होते. आम्ही शैलेशला भेटायला चाललेलो आहोत, आपला मुलगा लंडनमध्ये आहे आणि विशेष म्हणजे हातीदमधील पहिली व्यक्ती आहे जी लंडनमध्ये गेलेली आहे. तर त्यांचा त्यांचा त्या, त्या गोष्टीचा त्यांना खूप आनंद होता आणि ते खूप आनंदित होते शैलेशला भेटण्यासाठी. मात्र दुर्दैवाने त्यांची भेट होऊ शकलेली नाही आणि सध्या हातीद गावात शोककळा पसरलेली आहे. अंकिता,
आहे? निश्चित. खरं तर हे दाम्पत्य लंडनमध्ये आपल्या मुलाला भेटण्यासाठी गेले होते, मात्र ज्यावेळी या मुलाला ही बातमी कळवली गेली असेल, हा मुलगा लंडनमधून निघालाय का या संदर्भातला काही तपशील स्पष्ट होऊ शकलाय का?
त्यांच्याशी संपर्क झालेला आहे. घडलेली दुर्घटना जी आहे त्याला सांगण्यात आलेला आहे. मात्र तो काही निघाला का नाही याबाबत प्राथमिक माहिती मिळू शकले नाही. मात्र जे पवार परिवार आहे हातीदमधील, त्यांचे नातेवाईक जे आहेत, त्यांचे चुलत भाऊ असतील, सख्खे भाऊ असतील, ते आता मात्र अहमदाबादकडे गेलेले आहेत आणि ते त्यांचं तिथं जाऊन पार्थिव घेणार आहेत आणि शैलेश आज किंवा उद्या निघेल असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
निश्चित. खरं तर हे दाम्पत्य यांचा हा पहिला विमान प्रवास होता का आणि त्यांनी या विमान प्रवासापूर्वी आपल्या कुटुंबियांशी काही संपर्क केला होता का, या संदर्भातली माहिती स्पष्ट होऊ शकली आहे का?
हो, शैलेश लंडनला गेल्यानंतर ते पहिल्यांदाच तिकडे चालले होते. यापूर्वी शैलेशने त्यांना अनेकदा बोलवलं होतं, मात्र त्यांना ते जाऊ शकले नव्हते. ते पहिल्यांदाच तिकडे लंडनला त्याला भेटायला चालले होते आणि जाण्यापूर्वी ते सर्वांशी खूप आनंदित होते. त्यांनी हातीदमध्ये त्यांचा एक त्यांचे भाऊ आहेत भाऊसाहेब पवार, त्यांनाही त्यांनी फोन करून सांगितले की मी शैलेशला भेटायला चाललेलो आहे, तुझा पुतण्या लंडनमध्ये आहे, या गोष्टीचा मला पण आनंद आहे. आणि अशा प्रकारे आनंद व्यक्त त्यांनी केला होता आणि आम्ही त्यांना भेटून येतो. आणि तिथे गेल्यानंतर लंडनमध्ये गेल्यानंतर लंडन तुला पूर्ण ऐकवतो अशा प्रकारचे ते सख्या भावाला बोलले पण होते. आणि त्यानंतर ती दुर्घटना घडली आणि आता त्यांचा पूर्ण परिवार शोककळा पसरलेले आहे.
निश्चित संतोष, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे लंडनमध्ये आपल्या मुलाला भेटण्यासाठी निघालेल्या आईवडिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या संपूर्ण परिसरामध्ये त्यांच्या नातेवाईकांमध्ये सध्या शोककळा पसरल्याचं पाहायला मिळतंय. या विमान अपघातात पंढरपुरामधील या दाम्पत्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. महादेव पवार आणि पत्नी आशा पवार अशी या दोघांची नाव आहेत. खरं तर आपला मुलगा लंडनमध्ये राहतो, त्याने अनेकदा आपल्या आईवडिलांना बोलावणं केलं होतं, मात्र त्यांचं जाणं झालं नव्हतं. काल या विमान अपघाताच्याच वेळी त्यांचा हा पहिला विमान प्रवास होता. तर विमान अपघातात पंढरपुरातील दाम्पत्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. महादेव पवार आणि पत्नी आशा पवारांचा मृत्यू झालेला आहे. मुलाला लंडनमध्ये भेटण्यासाठी निघालेल्या आई-वडिलांचा मृत्यू झालाय.